त्याच्यानंतर पुन्हा दोन हजार सहाला मला संधी मिळाली, तेच सं संधी मिळाली आणि तिथे मी जिल्ह्यातून एक नंबरनं निवडून येत होतो. आणि मराठा सेवा संघाच्या मी जवळपास एकोणीसशे शहाऐंशीपासून तर स चळवळीमध्ये शाहू फुले आंबेडकरांची चळवळ त्यामध्ये मी काम करत होतो. पूर्ण राज्यभर मी दौरा केलेला आहे आणि म्हणून त्याची नोंद घेऊन जे मराठा समाजाच्या पंचवीस संघटना आहे त्यामध्ये मला दोन हजार पंधरापासून एकवीसपर्यंत राज्याचं प्रदेश अध्यक्षपद भूषवण्याची संधी मिळाली. दोन हजार चौदामध्ये पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असताना त्यांच्या घरासमोर मराठा आरक्षणसाठी पहिलं आमरण उपोषण आरंभलं असेल तर ते आमच्या संघटनेनं आरंभलं. नऊ दिवस आमचा उपोषण चालू होतं. तर पंढरपूरहून त्या तत्कालीन आर आर आबा हे आले आणि आम्हाला आश्वासन दिलं की येत्या कॅबिनेटमध्ये आम्ही मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढू आणि आम्ही नवव्या दिवशी रात्री ते उपोषण मागे घेतलं आणि लगेच मंत्रिमंडळाच्या बैठकमध्ये, कारण ते उपोषण शाहू फुले आंबेडकर संघटन होतं, मुस्लिम संघटना बी बरोबर होत्या, तर आम्हाला अध्यादेश काढून मराठा समाजाला सोळा टक्के, मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण त्यांनी अध्यादेश काढून मंजूर केलं. म्हणजे सामाजिक चळवळीमध्ये सुद्धा मी हे काम केलं आहे. काँग्रेसमध्ये काम करत असताना मला काही दिवसातच प्रदेशाध्यक्षांनी मला तालुकाध्यक्षाची जबाबदारी दिली. मग त्यावेळेस जन जनजागरण असो, महागाईच्या विरोधात जनजागरण असो, तीन काळे कायदे असो शेतकऱ्याच्या विरुद्ध, त्याच्यानंतर कर्जमाफी झाली नाही, असं संपूर्ण पूर्ण तालुका पिंजून काढून आणि प्रत्येक बाजाराच्या ठिकाणी आमचे स्टॉल असायचे, तिथे बी फार मोठे फॉर्म भरले गेले. आणि जळगाव मला सांगताना आनंद होतो की जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या वीस ब्लॉक असताना जनजागरणमध्ये आमचा ब्लॉक हा एक नंबरचा ब्लॉक होता. त्याबद्दलसुद्धा प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी माझा सत्कार केला होता. आणि असं माझं चळवळीचं काम मी पक्षामध्ये सुद्धा करतो आहे. आणि पक्षामध्ये प्रवेश करताना एक महत्त्वाचा मुद्दा आहे की माझ्या कुटुंबाने मला सांगण्यात आलं होतं आणि आम्ही निर्णय घेतला होता की पक्षामध्ये प्रवेश करताना तुम्ही विचारपूर्वक प्रवेश करा आणि आमरण आमरण त्या पक्षामध्ये समजा काही ठीक आहे, काही कमी उ चढ उतार होत असतात प्रत्येकाच्या जीवनामध्ये, तर आमरण मरेपर्यंत काँग्रेस पक्षातच राहून मी से आम्ही सेवा करण्याचा हा हा निर्णय घेतलेला आहे.
दादा, एक महत्त्वाचं मी आपल्याला विचारू इच्छितो की आता नुकतंच काही दिवसाच्या आधी वृत्तपत्रामध्ये आपण इच्छुक उमेदवाराच्या यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट केलेलं होतं आणि आपण एक काँग्रेसचे हाडाचे कार्यकर्ते आहात. आपण वेगवेगळ्या प्रकारचे तळागाळातील जनतेचे काँग्रेसच्या पक्षामध्ये राहून प्रश्न सोडवलेले आहेत. तर आपण आता येणाऱ्या जे आगामी विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये आपण एक इच्छुक उमेदवार आहेत, तर आपली या संदर्भामध्ये आपण काय सांगू शकाल, आपली भूमिका काय राहणार आहे, काय सांगाल?
पहिल्यांदा तर आम्ही काँग्रेस तर काँग्रेस पक्षातर्फेच आम्ही उमेदवारी मागितलेली आहे आणि आमचा दावा आहे की कारण दोन हजार नऊला काँग्रेसनं ही जागा आघाडीमध्ये लढली होती, त्यावेळेस अक्षरशः सात हजारानं म्हणजे चार पॉईंट तीस टक्क्यानं ही जागा लॉस झाली पडली होती. आणि तो त्याच उमेदवारांनी दोन हजार एकोणीसला तेव्हाही मी इच्छुक होतो, तर दिल्लीपर्यंतसुद्धा माझं नाव पक्षातर्फे गेलेलं होतं, पण ऐनवेळी ती जागा राष्ट्रवादीला सोडण्यात आली. तर तेच संजय गरुड राष्ट्रवादीतर्फे लढले, आम्ही सर्वांनी मदत केली, तो काही प्रश्न नाही, परंतु त्यांचा सोळा पॉईंट सत्याहत्तर टक्के म्हणजे जवळपास पस जवळपास म्हणजे पस्तीस हजार चौदा मतांनी त्यांचा पराभव झाला. म्हणून इथे काँग्रेसच मतदारामध्ये काँग्रेसच स्ट्रॉंग आहे. इथे मी बहुजन मराठा कुणबी मराठा समाजातून येतो, एक लाख बावीस हजार वोटिंग आहे. मुस्लिम समाजाचे पंचेचाळीस ते पन्नास हजार वोटिंग आहे, बंजारा समाजाचे मोठं वोटिंग आहे, माडी समाजाचं सुद्धा चांगलं वोटिंग आहे, आदिवासी समाजाचं चांगलं वोटिंग आहे, मागासवर्गीय समाजाचं सुद्धा इथे पंचवीस हजार वोटिंग आहे. आणि आम्ही काम करत असताना काँग्रेस पक्ष असा आहे की सर्व समाजांना बरोबर घेतो, सर्वांना घेऊन चालतो. त्यामुळे आम्हाला आशा आहे की जर कधी पक्षाने, आम्ही तर पाच लोकांनी मागितली आहे, माझा काही तो प्रश्न नाही, कोणालाही उमेदवारी दिली तर आम्ही मनापासून काम करू. आणि ह्यावेळेस नक्कीच की जे दोन हजार नऊला फक्त सात हजारांना जा जागा आमची गेली होती, यावेळेस आम्ही अतिशय चांगल्या मताधिक्यानं विजयी होऊ, त्यामध्ये तिलमात्र शंका नाही. आणि काम करत असताना गोरगरिबांनी संजय गांधी निराधार समिती असो, आत्मा समिती असो, कृषीमध्ये आम्ही गोरगरिबांची कामं केली आणि त्यांच्या घरी जाऊन जाऊन आम्ही त्यांचे फॉर्म भरले आणि त्यांना संजय गांधी मध निराधार योजनेतून सुद्धा दिलासा मिळाला. हे काम आम्ही करतोय सातत्याने. तर ह्यात पूर्वी सेवेत असताना सुद्धा मी फिरत होतो आणि आता आठ वर्षापासून सुद्धा तळागाळापर्यंत गोरगरिबांपर्यंत जी काँग्रेसची विचारधारा आहे तीच माझ्या रक्तामध्ये विणलेली आहे की सर्व समाजांना बरोबर घ्या, सर्वांचं काम करा आणि अहिंसावादी धोरणानं आम्ही हे काम करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघा, ते एकोणीसशे सत् सत्तावन्नमध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी जो उभारलेला पुतळा आहे तो अजून जैसा थे आहे. आणि यांनी घाईघाईमध्ये दोन हजार चोवीसचं जे इलेक्शन तर तेवीसच्या डि चार डिसेंबरला पुतळा उभारला आणि थोड्याशा वाऱ्यानं तो पुतळा पडला. अक्षरशः पोकळ पुतळा आहे. वास्तविक पाहता या आमच्या हृदयाला फार मोठ्या जखमा झाल्या आहे की छत्रपती महाराजांचा पुतळा पडतो, आम्हाला फार वेदना झाल्या. आणि आम्ही त्या जनतेमध्ये व्यक्त करत असताना आताचे गृहमंत्री फडणवीस म्हणतात की मावळ्यांनी त्यांचे फोटो व्हायरल करू नये, काही बोलू नये. अरे बाबांनो, आमचा राजा ज्याने देशासाठी, महाराष्ट्रातली देशासाठी काम केलं, त्या राजाचा पुतळा तुम्ही दोन वर्ष सांभाळू शकत, एक आठ महिने सांभाळू शकत नाही. आम्हाला दुःख होणारच आहे, आम्ही प्रतिक्रिया व्यक्त करणारच आहे.
पाटीलजी, चांगल्या प्रकारे आपण एक सविस्तर अशा प्रकारची माहिती दिलेली आहे आणि आपण काँग्रेसचे हाडाचे कार्यकर्ता आहात. त्याचप्रमाणे तुमचे सहकारी खांद्याला खांदा लावून आपल्या काम करत आहात. आपण तळागाळातील जनतेचे प्रश्न, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आपण सोडवण्याचं काम चांगल्या पद्धतीने करत आहात आणि आपण येणाऱ्या ज्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की काँग्रेसने कोणत्याही उमेदवाराला जर कदाचित या ठिकाणी म संधी दिली, उमेदवारीची संधी दिली तर आमचं त्यांना भरपूर समर्थन राहील, चांगल्या प्रकारे समर्थन राहील आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आम्ही त्यांना समर्थन देऊन त्यांना त्या विजयश्री खेचून आणू असं तुम्ही या ठिकाणी प्रकर्षाने नमूद केलं आणि एक चांगल्या पद्धतीच्या झंझावात या ठिकाणी एक सविस्तर अशा प्रकारची माहिती दिली. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमान असावी, उडत्या पाखराला परतीची तमान असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी आपण मारलेली आहे. तळागाळातील जनतेचे कामं केलेले आहेत आणि एक आपण काँग्रेसचे निष्ठावंत हाडाचे कार्यकर्ता आहात आणि आपण त्याच्या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. इच्छुक उमेदवाराच्या संदर्भात सुद्धा आपलं सडेको सडेतोड असं मत व्यक्त केलेलं आहे. आपल्या T V twenty four national news आणि स्टार टी व्ही लाईव्ह न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Shewale, T V twenty four national news, Star T V live news, chief editor.